दुरुस्तीसाठी कंटेनरमध्ये समुद्रातील मोठी बोट घेऊन जात असताना वीज पुरवठा करणारे पोळ व विद्युत लाईनी तोडल्या. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. सुदैवाने मोठा अनर्थ टळला. खालापूर तालुक्यात अनेक छोटे मोठे कारखाने, गोडाऊन कार्यरत आहे. या ठिकाणी मोठमोठ्या मशीन आणल्या जात असल्याने प्रवास करताना पूर्ण रस्ता व्यापून घेतला जात आहे. त्यामुळे अनेक वृक्ष अडथळा ठरत असताना अठरा जूनला सकाळी मुंबई रेती बंदर येथून एक ओपन कंटेनर मध्ये भली मोठी बोट खालापुरातील एरोमरीन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनी कुंभिवली येथे एका कारखान्यात दुरुस्तीला घेऊन जात असताना धामणी गावाजवळ आली असताना धामणी गावातील घरांमध्ये वीज पुरवठा करणाऱ्या लाईनी तोडून दोन पोळ पाडले आहेत. सुदैवाने यात जिवंत विद्युत वाहिनीचा धक्का कोणाला लागला नसल्याने मोठा अनर्थ टळला असून या गोडाऊन मालकावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. खालापूर तालुक्यातील कुंभिवली भागात समुद्रातील बोट दुरुस्त करणारा गोडाऊन आहे. या ठिकाणी नेहमीच भली मोठी बोट दुरुस्तीसाठी आणल्या जातात. अठरा जून रोजी सकाळी सात वाजण्याच्या दरम्यान नाव्हा शेवा येथून कुंभिवली येथील गोडाऊनमध्ये कंटेनरमधून दुरुस्तीसाठी बोट घेऊन जात असताना या बोटीची उंची भली मोठी असल्याने चालक व क्लीनरने कोणतेही लक्ष न देता सावरोली फाटा येथून प्रवास करीत असताना खबरदारी न घेतल्याने अनेक वृक्षांच्या फांद्याही तोडल्या. त्यानंतर धामणी बौद्धवाडा येथून जात असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला विद्युत पुरवठा करणारे पोल असल्याने जिवंत विद्युत वाहिन्यांकडे दुर्लक्ष करून कंटेनर घेऊन जात असताना या विद्युत वाहिन्या तोडून दोन्ही बाजूला असणारे पोल खाली पडले. या पोलवरील विद्युत वाहिन्या वीज पुरवठा करीत असल्याने जिवंत होत्या. सुदैवाने या ठिकाणी कोणी सापडले नाही, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. तर सलग तीन दिवस सुट्ट्या आल्याने मंगळवारी कामगार वर्गाची कामावर जाण्याची व शाळकरी मुलांची शाळेत जाण्याची घाई असल्यानेच या ठिकाणी कामगार व शाळकरी विद्यार्थी उभे असल्याने कंटेनर विद्युत वाहिनी तोडत असल्याचे लक्षात आल्याने शाळकरी मुलांसह कामगार ग्रामस्थांनीही पलायन केल्याने सुदैवाने यात जिवंत विद्युत वाहिनीचा शॉक लागला नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. मात्र या गोडाऊन मालकावर पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. मात्र याबाबत गोडाऊन मालक संजय यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता प्रतिसाद मिळाला नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.